नमस्कार, मी vinod rathod आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लोकसभेचे इलेक्शन मे महिन्यामध्ये पार पडून चार जूनला त्याचा निकाल जाहीर झालेला आहे आणि त्या निकालाचा विचार जर केला तर बी जे पी म्हणजे भारतीय जनता पार्टी यांनी आपलं सरकार स्थापन केलेलं आहे. त्या सरकारामध्ये पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान narendra modi पी एम म्हणून निवड झालेली आहे. त्यांची तिसऱ्यांदा त्यांची निवड ही पंतप्रधान म्हणून झालेली आहे. म्हणजे पंडित जवाहरलाल नेहरू यांची त्यांनी बरोबरी केलेली आहे. आता मित्रांनो, आपण बघितलं की शपथविधी पार पडलेला आहे. त्या शपथविधीमध्ये पंतप्रधान पदाची शपथ narendra modi यांनी घेतलेली आहे आणि त्याचसोबत त्यांचे काही मंत्रिमंडळ आहे, त्या मंत्र्यांनीसुद्धा शपथ याच्यामध्ये घेतलेली आहे. आजचा जो व्हिडिओ आहे, आजचा व्हिडिओ खास हा त्याच्यावरतीच अवलंबून आहे. पंतप्रधान व त्यांचे मंत्रिमंडळ, Prime Minister and this council minister. म्हणजे Prime Minister म्हणजे काय नेमकं, त्यांचे काउन्सिल मिनिस्टर म्हणजे काय, त्यांचे मंत्री म्हणजे काय, त्या कॅबिनेट मंत्री म्हणजे काय, त्यातल्या त्यात राज्यमंत्री स्वतंत्र प्रभार म्हणजे काय आणि राज्यमंत्री काय, यांच्यातला नेमका फरक काय आहे, रोल काय आहे, त्यांचं कार्य काय आहे, फंक्शन काय आहे, या सगळ्या गोष्टींवरती आपल्याला आज चर्चा करायची आहे. भारतीय Rajyaghatana चा हा फार ज्वलंत आणि महत्त्वाचा मुद्दा आहे आणि त्यातल्या त्यात फार जास्त प्रश्न याच्यावरती नेहमी येत असतात. आता आपण सुरुवातीला बघू की Prime Minister यांची निवड कशा पद्धतीने ही होत असते. पंतप्रधान व त्यांचे मंत्रिमंडळ, Prime Minister and council of minister. या ठिकाणी बघा निवड, Prime Minister यांची निवड कशा पद्धतीने होत असते ते बघूया आपण. Prime Minister यांची निवड Prime Minister होत नाही किंवा Prime Minister म्हणून ते वोटिंगला उभे राहत नाही, तर जे खासदार निवडले जातात आणि बहुमत ज्या पक्षाला मिळेल त्या पक्षाचा जो लेटा नेता असतो, लीडर असतो, त्याला Prime Minister म्हणून किंवा पंतप्रधान म्हणून त्यांची निवड केली जाते. निवड लोकसभेतील बहुमतातील पक्षाच्या नेत्यालाच राष्ट्रपती पंतप्रधान म्हणून नियुक्त करतात, लीडर ऑफ मेजॉरिटी पार्टी. जसं की बी जे पी आहे, आणखी त्यांचे मित्रपक्ष यांनी मेजॉरिटी जमा केली आणि त्यानुसार त्यांना पंतप्रधान म्हणून शपथी देण्यात आलेली आहे, पंतप्रधान म्हणून त्यांची निवडी केलेली आहे. म्हणजे एखादी पक्ष असेल, पक्षाला मेजॉरिटी मिळाल्या मिळाल्यानंतर त्यांचा जो नेता असतो, मुख्य नेता, सगळ्यांच्या सहमतीने त्यांची पंतप्रधान म्हणून निवड ही राष्ट्रपती करत असतात. नियुक्ती बघा आता, नियुक्ती घटनेत तसा स्पष्ट उल्लेख केलेला नाही प्राईम मिनिस्टरचा घटनेमध्ये, मात्र कलम पंच्याहत्तरमध्ये केवळ एवढेच सांगण्यात आले आहे की राष्ट्रपती पंतप्रधानची नियुक्ती करतील. आता कलम पंच्याहत्तरमध्ये काय सांगितलेलं की राष्ट्रपती पंतप्रधानची नियुक्ती करतील, हो, परंतु कुणाची नियुक्ती करतील, त्यांच्या मर्जीने करतील का, तर अजिबात नाही, त्यांच्या मर्जीने अजिबात करणार नाही. ज्या पक्षाला बहुमत आहे त्या पक्षाचा जो लीडर आहे, नेता आहे महत्त्वाचा, त्यांना पंतप्रधान म्हणून नियुक्त करतील राष्ट्रपती. त्यानंतर बघा, कलम चौऱ्याहत्तरमध्ये राष्ट्रपती सहाय्य व सल्ला देण्यासाठी पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली एक मंत्रिमंडळ असेल व राष्ट्रपती आपले कामे पार पाडताना त्या सल्ल्यानुसार वागेल. हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. इथे मुद्दा येतो की तो म्हणजे राष्ट्रपती जे आहे ते नामधारी प्रमुख आहे आणि पंतप्रधान हे वास्तविक प्रमुख आहे. म्हणजे खरी सत्ता कुणाच्या हातामध्ये आहे तर Prime Minister यांच्या हातामध्ये खरी सत्ता आहे. मग Prime Minister आणि त्यांचे मंत्रिमंडळ हे राष्ट्रपतींना मदत करण्यासाठी असतील, सल्ला देण्यासाठी असेल, तो सल्ला त्यांच्यावरती बंधनकारक असेल. बघा, बेचाळीसवी घटना दुरुस्ती झालेली होती एकोणीसशे शहात्तरमध्ये, त्यावेळेस तो सल्ला त्यांच्यावरती बंधनकारक होता. पुन्हा चौवेचाळीसवी घटना दुरुस्ती एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरमध्ये करण्यात आली. तो सल्ला जर त्यांनी एकदा फेटाळला आणि पुन्हा तोच सल्ला त्यांना देण्यात आला तर तो त्यांच्यावरती बंधनकारक असेल. एक वेळेस त्यांना सूटही दिलेली आहे. त्यानंतर इथे बघू शकता तुम्ही की पंतप्रधान राष्ट्रपती हे नामधारी प्रमुख आहे, पंतप्रधान काय आहे, वास्तविक प्रमुख आहे. खरी सत्ता पंतप्रधानांच्या हातामध्ये आहे. पंतप्रधानांचं महत्त्व का एवढं जास्त आहे, कोणते कोणते टोपण नाव त्यांच्याबद्दल आहे ते बघूया आपण. समानातील पहिला, समानातील पहिला, गौण ताऱ्यांमधील चंद्र, ग्रह ज्याच्या भोवती फिरतात असा सूर्य, शासन संस्थेच्या जहाजाचा कॅप्टन, फार महत्त्वाचं पद आहे, भयानक महत्त्वाचं प-, पद आहे. म्हणजे त्यांच्याबद्दल महत्त्व किती जास्त आहे आणि कसे कसे टोपण नाव दिलेले आहे. पंतप्रधानांचा राजीनामा किंवा मृत्यू म्हणजे संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त. होय, पंतप्रधानांचा समजा राजीनामा दिला त्यांनी किंवा त्यांचा मृत्यू झाला तर संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त केलं जातं आणि नवीन निवडणूक ही लोकसभेची घेतली जाते. असं भरपूर वेळेस झालेलं सुद्धा आहे. काही उदाहरण पण इथे तुम्हाला मी लिहिलेलं आहे. जवाहरलाल नेहरू नंतर ब-, लाल बहादूर शास्त्री पदावर असताना त्यांचा मृत्यू झालेला होता. तसं एकोणीसशे चौऱ्याऐंशीमध्ये इंदिरा गांधी यांची हत्या झालेली होती. त्यानंतर लोकसभा बरखास्त झालेली होती आणि नवीन निवडणुका ह्या घेण्यात आलेल्या होत्या. पुढे बघू काही मुद्दे असतील महत्त्वाचे तर. एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये सर्वोच्च न्यायालयाने एक निकाल दिलेला होता. तो निकाल असा होता, कोणत्याही सभागृहाचा सदस्य नसलेला व्यक्ती सुद्धा पंतप्रधान बनू शकतो. हो, म्हणजेच काय तर खासदारकी समजा लोकसभा किंवा राज्यसभेची त्यांच्याकडे खासदारकी नसेल तरी त्या व्यक्तीला पंतप्रधान म्हणून शपथ दिली जाते. परंतु अट अशी आहे की सहा महिन्याच्या आत त्यांना सदस्य व्हावं लागतं, तिथे निवडूनच यावं लागतं असा शब्द नाही वापरला तरी चालेल. सदस्य होणं गरजेचं आहे. एक तर नॉमिनेट केला राज्यसभेमधून तरी चालेल. रिसेंटली तुम्ही बघितलं असेल अजित पवार यांच्या ज्या पत्नी आहे सुनेत्रा पवार यांना काय केलेलं आहे, राज्यसभेतून नॉमिनेट केलेलं आहे, तुम्ही ते बघितलेलं असेल. बस सेम तशी प्रोसेस असते. राज्यसभेमधून राष्ट्रपती यांना बारा सदस्य नॉमिनेट करण्याची, नामनिर्देशित करण्याची काय आहे त्यांच्याकडे पॉवर आहे, तिथे त्यांना नामनिर्देशित किंवा नॉमिनेट केलं जातं. मात्र सहा महिन्याच्या आत निवडून यावे लागतात. Indira Gandhi, H D Deve Gowda, R K Gujral, Manmohan Singh यांनी निवडणूक लढवलेली नाही तर त्यांना नॉमिनेट केलेलं आहे आणि त्यानंतर ते पंतप्रधान किंवा त्याच्या आधी पंतप्रधानाची शपथ त्यांना दिलेली आहे. म्हणजे पंतप्रधान शपथ देता आधी पण सहा महिन्याच्या आत निवडून किंवा तुम्हाला सदस्य व्हावं लागतं. नंतर शपथ बघा, ओथ. राष्ट्रपती त्यांना पद व गोपनीयतेची शपथ देतात. Prime Minister आणि आपले जे काउन्सिल मिनिस्टर आहे, आता सॉरी cabinet minister, तर यांना जे आहे सगळ्यांना मंत्रिपदाची शपथ दिली जाते. कॅबिनेट मंत्र्यांना कॅबिनेट मंत्रीची शपथ दिली जाते आणि पंतप्रधान पदांना पंतप्रधान जे होतात त्यांना पंतप्रधानाची स्पेशल शपथ दिली जात नाही, तर त्यांनासुद्धा कॅबिनेट मंत्री म्हणूनच शपथ दिली जाते, स्पेशल शपथ दिली जात नाही. परंतु हे दोन वेळेस शपथ घेतात, दोन वेळेस. आत्ता रिसेंटली तुम्ही जर बघितलं असेल तर बाकी जे सभागृहाचा पहिला दिवस होता कामकाज, त्या दिवशी सभागृहाच्या पहिल्या दिवसाच्या कामकाजामध्ये सर्व खासदारांनी शपथ घेतलेली आहे. त्यांनी फक्त एकच वेळेस शपथ घेतलेली खासदारांनी, बाकीचे जे खासदार आहेत ते त्याच्यात निलेश लंके साहेबांनी इंग्लिशमध्ये शपथ घेतलेली आहे. तर इथे दोन वेळेस ते शपथ घेतात, एक पदाची आणि एक गोपनीयतेची. फक्त हे कोण घेतात? कॅबिनेट मिनिस्टरच घेतात. दोन वेळेस पदाची शपथ घेतात, एक पद ग्रहण करण्याची आणि एक गोपनीयतेची शपथ घेतात. बघा, राष्ट्रपती त्यांना पद व गोपनीयतेची शपथ देतात. पंतप्रधान व काउन्सिल मिनिस्टर यांना दोन शपथ असते, पी एम आणि काउन्सिल मिनिस्टर. आणखी पुन्हा सांगतो, पंतप्रधानांना पंतप्रधान म्हणून शपथ दिली जात नाही, तर cabinet minister कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांना शपथ दिली जाते. प शपथ पी एम म्हणून नाही तर केंद्रीय मंत्री म्हणून त्यांना दिली जाते. घटनेच्या तिसऱ्या परिशिष्टामध्ये, घटनेमध्ये एकूण बारा परिशिष्ट आहे, त्यापैकी तिसऱ्या परिशिष्टामध्ये याचे सगळे नमुने दिलेले आहे. मे नरेंद्र दामोदरदास मोदी आणि टिंब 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 असे त्याच्यामध्ये सगळे नमुने दिले. त्या नमुनेनुसार तिथे बोलावं लागतं, असं मनाने काही बोलून चालत नाही. चला, पुढचे काही मुद्दे असतील महत्त्वाचे, त्यांच्यावरती चर्चा करणं गरजेचं आहे. परीक्षेच्या दृष्टिकोनातून चर्चा ही चालू आहे आपली. कालावधी बघा, टर्म टेन्युअर निश्चित नाही, राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत. राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत म्हणून राष्ट्रपती त्यांना कधीही पदावरून हाकलतील का? अजिबात नाही. लोकसभेचं जोपर्यंत बहुमत आहे तोपर्यंत त्यांना पदावरून कुणीच काढू शकत नाही. म्हणजे हे सगळे जे खासदार आहे त्यांच्यासोबत आहे तोपर्यंत त्यांना पदावरून कोणी काढू शकत नाही. हां, खासदारांचं समर्थन नसेल तर ती पुढची गोष्ट वेगळी आहे. निश्चित नाही, राष्ट्रपतीची मर्जी असेपर्यंत असा शब्द वापरलेला आहे. मृत्यू, राजीनामा, संपूर्ण मंत्रिमंडळ बरखास्त, मागेही सांगितलं. पंतप्रधान राष्ट्रपतींना लोकसभा विसर्जित करण्याचा सल्ला देऊन स्वतःचा कार्यकाळ समाप्त करू शकतात. हो, जे Prime Minister आहे ते राष्ट्रपतींना लोकसभा विसर्जित करण्याचा सल्ला देऊ शकतात आणि लोकसभा विसर्जित करण्याचा सल्ला दिल्यानंतर त्यांचा कार्यकाळ स्वतः ते काय करू शकतात, समाप्त करू शकतात. पुढचे मुद्दे बघू आपण आता. हे पंतप्रधान यांच्याबद्दल आपण बघितलं. आता मंत्रिमंडळ कसं असतं ते बघू आपण. मंत्रिमंडळ मंत्रिमंडळ म्हणजे काय? काउन्सिल ऑफ मिनिस्टर, मंत्रिमंडळ. कलम चौऱ्याहत्तरमध्ये मंत्रिमंडळाच्या दर्जांची तरतूद आहे. कलम पंच्याहत्तरमध्ये मंत्र्यांची नियुक्ती, पदावधी, जबाबदारी, पात्रता, शपथ आणि पगार व भत्ते याबाबत तरतुदी केलेली आहे. यामध्ये किती मंत्री असणं आवश्यक आहे?
ते मंत्र्यांचं पण लिमिटेशन पाहिजे. एकूण खासदार आहे पाचशे त्रेचाळीस, त्यापैकी पाचशे जर मंत्री बनले तर होईल कसं? अजिबात नाही चालणार. आता इथे मंत्री कोण बघतात बघा, मंत्री बनतात कोण? तर मंत्री कोणते लोक बनतात की ज्यांची सत्ता आहे तेच लोक इथे मंत्री बनतात, ते लक्षात ठेवा. ज्यांची सत्ता आहे त्यातल्या त्यात जे कॅबिनेट मंत्री कोण बनतात, जे मोस्ट सिनियर आहे, जुने आहे, त्यातल्या त्यात ज्यांना अनुभव आहे तसेच व्यक्ती काय बनत असतात, cabinet minister इथे बनत असतात. इथे बघू आपण की मंत्री किती असणं आवश्यक आहे. एक्क्याण्णवी घटनादुरुस्ती झालेली होती दोन हजार तीनमध्ये. त्या दोन हजार तीनच्या एक्क्याण्णव घटनादुरुस्तीमध्ये असं सांगण्यात आलं की पंधरा टक्केपेक्षा जास्त नको, बारा टक्केपेक्षा कमी नको, एवढे मंत्री पाहिजे. त्यानुसार आत्ता विचार केला आपण तर तेरा टक्के मंत्री आपले एकूण आता आहे. एकूण एकाहत्तर मंत्र्यांनी शपथही घेतलेली आहे. याच्या आधी तुम्ही जर बघितलं तर जम्बो मंत्रिमंडळ होतं, शंभर शंभर मंत्रीसुद्धा असायचे. दोन हजार चोवीसचा विचार केला तर इथे कॅबिनेट तीस, स्वतंत्र प्रभारवाले पाच आणि राज्यमंत्री छत्तीस असे एकूण एकाहत्तर मंत्र्यांनी शपथही घेतलेली आहे. ओव्हरऑल याचा विचार केला तर तेरा टक्के मंत्री हे आहे. तर पुढचा मुद्दा आहे cabinet minister म्हणजे काय, यांच्याकडे पॉवर काय काय असते. cabinet minister किंवा कॅबिनेट मंत्री, मंत्रालयाचा कॅबिनेट मंत्री हा थेट पंतप्रधानांना रिपोर्ट करतो, म्हणजे प्राईम मिनिस्टर आणि ते सोबत असतात सगळे, असं म्हटलं तरी चालेल सोप्या भाषेमध्ये, त्यांना थेट रिपोर्ट करत असतो. कॅबिनेट मंत्री हे सहसा पक्षाचे युतीचे ज्येष्ठ सदस्य असतात, साहजिक आहे. ज्यांची सत्ता आहे पक्षाचे ज्येष्ठ, युतीचे ते वरिष्ठ, त्यातल्या त्यात सिनियर, त्यातल्या त्यात अनुभवी काय असतात, मंत्री असतात, ते व्यक्ती असतात. त्यांना केंद्र शासनाच्या महत्त्वाच्या मंत्रालयांचे मंत्री बनवतात. सगळे मंत्रालय जे आहे महत्त्वाचे म खाते त्यांच्याकडे असतात, महत्त्वाचे पद असतं, गृह, वित्त, संरक्षण, कृषी, रेल्वे, ऊर्जा इत्यादी. कॅबिनेट मंत्र्यांकडे एक किंवा अधिक विभागांची जबाबदारी असते, फार जास्त जबाबदारी नसते. एका कॅबिनेट मंत्र्याकडे दहा दहा पंधरा पंधरा खाते नसतात, ते महत्त्वाचे मंत्री आहेत, त्यांच्यामुळे त्यांच्याकडे लिमिटेड खाते असतात. तुम्ही मागे बघितलं असेल की आपले जे महाराष्ट्राचे सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत देवेंद्रजी फडणवीस, यांच्याकडे I think कितीतरी आठ की दहा जिल्ह्यांचं पालकमंत्रीपद होतं, एवढं नसतं, परंतु असो. कॅबिनेट मंत्र्यांकडे एक किंवा अधिक विभागांची जबाबदारी असते. मंत्रिमंडळ बैठकीत कॅबिनेट मंत्र्यांना सहभागी व्हावेच लागते, कारण की त्यांचीच बैठक असते ना ती, ते नसेल तर कोण? देशाचे ध्येय धोरण ठरवणे सगळं काही त्यांच्या हातामध्ये असतं, त्याच्यामुळे त्यांना त्या बैठकीला हजर राहावंच लागतं, कंपल्सरी आहे. सरकारचे ध्येय धोरण सल्ला मसलत करून ते ठरवतात. मंत्रिमंडळांची जी बैठक आहे त्यात कॅबिनेट मंत्रीच उपस्थित राहू शकतात. मंत्रिमंडळांच्या बैठकीमध्ये कॅबिनेट मंत्रीच उपस्थित राहू शकतात. त्यानंतर त्यांना वेतन आहे दरमहा दोन पॉईंट बत्तीस लाख रुपये, त्यांना दोन लाख बत्तीस हजार त्यांना दरमहा काय आहे वेतन आहे. त्याच्यामध्ये भत्ते वगैरे सगळे इन्क्लूड आहे, कमी पगार आहे.
चालेल. त्यानंतर सेकंड बघू आपण राज्यमंत्री, स्वतंत्र प्रभार, minister of state with independent charge. हे स्वतंत्र प्रभार मंत्री असतात. कॅबिनेट मंत्र्याप्रमाणे स्वतंत्र प्रभार असलेले राज्यमंत्रीही थेट पंतप्रधानांना रिपोर्ट करतात. हे पण थेट पी एम यांना काय करतात, रिपोर्ट करतात. एखाद्या मंत्रालयाची पूर्ण जबाबदारी त्यांच्याकडे असते, परंतु त्यांचा दर्जा कॅबिनेटचा नसतो, एवढंच आहे फक्त. हे राज्यमंत्री मंत्रिमंडळात बैठकीत सहभागी होतातच असे नाही, आवश्यकता नाही त्यांना सहभागी होण्याचं, बोलवलं तर ते जात असतात. त्यानंतर त्यांना जो पगार आहे एक हजार रुपये कमी आहे, दोन लाख एकतीस हजार रुपये सगळे भत्ते वगैरे मिळून त्यांना पगार आहे, फक्त एक हजार रुपये कमी आहे. त्यानंतर हे शेवटचे मंत्री आहे राज्यमंत्री, मिनिस्टर ऑफ स्टेट. कॅबिनेट मंत्र्यांच्या मदतीसाठी राज्यमंत्रीपदाची निर्मिती केली आहे. ते कॅबिनेट मंत्र्यांना रिपोर्ट करतात. हे पी एम यांना रिपोर्ट करत नाही तर कॅबिनेट मंत्र्यांना ते रिपोर्ट करतात आणि त्यांना सहाय्य करण्यासाठी, मदत करण्यासाठी यांची निर्मितीही केलेली आहे. राज्यमंत्र्यांना किती आणि कोणते अधिकार द्यायचे याचे अधिकार कॅबिनेट मंत्र्यांना आहे. संपूर्ण कॅबिनेट मंत्र्यांना अधिकार आहे की यांना कोणते अधिकार द्यायचे, किती द्यायचे ते. एखाद्या मंत्रालयासाठी कामकाजाचा विस्तार पाहता एक किंवा दोन राज्यमंत्री असतात. कॅबिनेट मंत्र्यांच्या अनुपस्थितीत राज्यमंत्री मंत्रालयाची जबाबदारी सांभाळत असतो. म्हणजे कॅबिनेट मंत्री नसेल तर त्यांच्या जागेवरती एक काही दिवस त्यांची जबाबदारी सांभाळत असतात. राज्यमंत्र्यांना मंत्रिमंडळाच्या बैठकीला उपस्थित राहण्याची आवश्यकता नसते. ही मंत्रिमंडळाची जी बैठक असते त्या बैठकीला हे उपस्थित राहत नाही, लक्षात ठेवा, अजिबात नाही. त्यांना उपस्थित राहण्याचा अधिकार तिथे नाही. यांना त्यांच्यापेक्षा एक हजार रुपये आणखी पगार कमी आहे, दोन लाख तीस हजार रुपये त्यांना पगार आहे. मित्रांनो, पंतप्रधान आणि त्यांचे मंत्रिमंडळ याबद्दल आपण सखोल परीक्षेच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाची माहिती ही बघितलेली आहे. नक्कीच या माहितीचा तुम्हाला फायदा होईल आणि भरपूर नवीन नवीन गोष्टी तुम्हाला या समजलेल्या असतील. आता फक्त एक छोटंसं काम करायचं आहे, जास्तीत जास्त मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, जेणेकरून एक चांगली माहिती त्यांनाही मिळेल. परीक्षेला एक दोन प्रश्न आले तर त्या प्रश्नाचा त्यांनाही फायदा होईल, तुमच्यासोबत त्यांचंही सिलेक्शन होईल आणि हा फार मोठा आशीर्वादाचा भाग आहे. धन्यवाद.